जातीसाठी ना जातीसाठी ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, फक्त देशासाठी लढले. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित सर्व देशबांधवांनो, सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. आज आपण सर्वजण स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण मित्र हो, हे कधीच विसरू नका, आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक महापुरुषांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी आंदोलने केली, चळवळी केल्या, प्रसंगी तुरुंगवासही भोगला. अनेक क्रांतिकारांनी, शूरवीरांनी स्वातंत्र्यासाठी बलिदान दिले. त्यामुळे आज आपण देशात मुक्तपणे श्वास घेत आहोत. परंतु मित्र हो, भारत देशाच्या स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतरही आज देशात गुन्हेगारी, भ्रष्टाचार, हिंसाचार या वाईट समस्यांशी लढत आहोत. खरं तर ही गोष्ट आपल्या सर्वांसाठी लाजिरवाणी बाब आहे. ज्याप्रमाणे आपल्या देशातील महापुरुषांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी इंग्रजांना आपल्या देशातून हद्दपार केले, त्याचप्रमाणे आपण देखील गुन्हेगारी, भ्रष्टाचार, हिंसाचार या वाईट गोष्टींना आपल्या देशातून हद्दपार करूया आणि हद्दपार करूया. आपण सर्वजण यशस्वी, विकसित व स्वच्छ देश बनवूयात. त्याचबरोबर देशातील दारिद्र्यता, बेरोजगारी, असमानता समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करूया आणि आपल्या सैनिकांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता भारत मातेच्या रक्षणासाठी सज्ज होऊया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते आणि जाता जाता एक शब्द सांगून जाते. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला, भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. पंधरा ऑगस्टला आपला देश स्वातंत्र्य झाला, आपला देश स्वातंत्र्य झाला. त्या शूरवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम, त्या शूरवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम, ज्यांनी रक्त सांडले आपल्यासाठी, ज्यांनी रक्त सांडले आपल्यासाठी. धन्यवाद.
खूप छान, किती सुंदर.